सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन सध्या होत आहे. यामध्ये अनेक नागरिक रक्तदान करत आहे. रक्तदाते दारू पिणारे, व्यसन करणारे, अनेक अंमली पदार्थ देखील व्यसन करणारे लोक रक्तदान करत आहे. सध्या प्रत्येक ठिकाणी शासकीय कार्यालयापासून निमशासकीय कार्यालयापर्यंत वेगवेगळ्या नोंदणी, वेगवेगळ्या दाखल्यासाठी आधार कार्ड हे बंधनकारक केलं आहे. सर्व जिल्ह्यात कोणत्याही ब्लड बँकेने शिबिर आयोजन करण्याचा आठ दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय व सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालयात त्याची सूचना देऊन नोंद करून घेणे गरजेचे आहे. स्थानिक रुग्णांना रक्त मिळत नाही व अनधिकृत पद्धतीने रक्तदान शिबिर घेऊन ब्लड तस्करी करणाऱ्या ब्लड बँकेवर लाल शेरा मारून कारवाई करण्यात यावी. त्यासाठी रक्तदान शिबिरामध्ये त्यांचे नाव नोंदणी व आधार कार्ड बंधनकारक करणे गरजेचे आहे. कारण अनेक नागरिक रक्तदान करून त्यांचे रक्त कुठे गेले, त्या कुठल्या बँकेत नोंदणी झाली याचा देखील रेकॉर्ड बंधनकारक आहे. आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं विनंती करत आहे की प्रत्येक ब्लड बँकेत रक्तदात्यांचे आधार कार्ड व नाव नोंदणी आपल्या कार्यालयाच्या वतीनं पुढीलप्रमाणे पाठपुरावा करण्यात यावा, अन्यथा संस्थेच्या वतीनं उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विश्वभूषण कांबळे यांनी दिला. यावेळी भैया बिराजदार, दादा सरवदे, बुद्धभूषण कांबळे, संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूरमधील एक एक पेशंट हे रोज रक्ताशी जीवाशी झुंज देत आहे आणि रक्त कमी पडत असल्यामुळे जीव जात आहेत. याचे पूर्णतः जबाबदारी म्हणलं तर हे पूर्ण ब्लड बँकेवर होती, पण ब्लड बँकेवाल्यांनी ह्याची तस्करी करून डबल टिबल भावाला विकण्याचा भाव या ठिकाणी ब्लड बँकेने करत आहेत. त्याच पद्धतीने ब्लडची अशी तस्करी होत आहे, गिफ्ट देऊन पेट्रोल द्यायचं दोन तीन लिटर, काही बळी पडून नाही का एक प्रकारे सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी रक्तदान करत आहेत आणि रक्ताचा तिसरीकडे दुप्पट भावाने विकला जातो. ह्या गोष्टीचा कलेक्टर साहेबांनी विचार करावा. तसेच आधार कार्ड हे आपल्या सर्व दैनंदिन जीवनासाठी उपयोग असताना अन्न, वस्त्र, निवारा ह्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड लागतं. कुठल्याही घेत असताना हे आधार कार्ड सक्तीचं केलं करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आधार कार्डची एवढा उपयोग असताना देखील रक्तदात्यांनी ह्या गोष्टीचा विचार करत नाहीत आणि त्याच पद्धतीने जे ब्लड बँकेने आहेत रक्त घेण्यासाठी तो पहिला कोणत्या पद्धतीचं सेवन केलं आहे का, दारूचं व्यसन केलं आहे का, कुठं ब्लड काढून घेतलं जातं आणि हाय असं विकलं जातं. जे तस्करी करत आहेत हे कुठं तर थांबलं पाहिजे. जे संबंधित सखोल याची चौकशी करून कायदेशीर गुन्हे दाखल यांच्यावर करण्यात यावे, मी असं कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे. आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.